काय तर मला आवडतो. गप बस. टाकी दे मामा. काय पाहिजे? काय पाहिजे?
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता मी इथं दुपारीचं म्हणजे दुपारची वेळ झाली आणि आता इकडं सकाळची जी भांडी लावून घासून वगैरे झालेली होती, तर आता ती लावून ठेवते थोडीशी. आणि आता दुपार झाली तर सगळ्यांना भूक लागली आहे. सकाळचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. दुपारी दोन तीन वाजले, तर त्यामुळं आता भूक लागल्यामुळं मुलांना काय तर खायला बनवायचं होतं, तर म्हणून मी इथं आता मॅगीची तयारी करते. तर मी फक्त आज इप्पी बनवणार आहे, इप्पी मॅगी. तर त्याच्यासाठी फक्त माझी नेहमीचीच recipe जी आहे मॅगीची, तर फक्त बटाटा ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि जो काही मॅ मॅगीचा मसाला असेल तर तो. तर हा आहे गोबर गॅस, तर त्यामुळे कधी कधी आज ह्याचं लायटर पण लगेच खराब होतं, वेगवेगळं असतं ह्याचं, तर आता त्यामुळं माचीसचाच यूज करतो आहे. आणि ही जी शेगडी आहे तर ती बिडाची. तर आता इथं कढई छान गरम करत ठेवली आणि तेल वगैरे टाकलं की मग लगेच आता बटाटा वगैरे टाकून घेते आणि मसाला छान भाजून मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर बटाटा थोडा जास्तच घेतला होता, दोन बटाटे घेतलेले मीडियम साईजचे आणि ते टाकलेत पूर्ण, कारण जास्त जण आहेत तर त्यामुळं मग पुरेल नाही पुरेल म्हणून मग आता तीन पॅकेट बनवणार आहे ह्याची मॅगीची, तर त्याच्यासाठी बटाटा पण थोडासा जास्तच घेतला आहे. तर आता बटाटा छान असा भाजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकून लगेच पाणी टाकून घेते. पाणी टाकून झाल्यानंतर पाणी जेव्हा पूर्ण उकळतं मग त्याच्यामध्ये तेव्हाच वरून मॅगी टाकायची, म्हणजे ती चांगली होते, नाही तर मग थोडीशी शिजत नाही, अर्धवट थोडीशी कच्ची राहते अशी. पाच ते सात मिनटात आता इथे मॅगी तयार झाली. आता छान आता पूर्ण वरून असं घालून पूर्ण असं मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. पाणी पण त्याच्या पूर्ण आटलेलं आहे आणि मॅगी पण व्यवस्थित शिजले त्याच्यामध्ये. अंदाजानुसारच पाणी ठेवायचं असं जर मसाला मॅगी बनवायची असेल तर स्पेशली. तर आता मग मॅगी तर झाली, आता थोडंसं खाऊन घेतो सगळे पटकन. इथे सगळ्यांनाच मी थोडी थोडी दिलेली मॅगी, तर परी आणि वेदा इथं लहान आहेत तर त्यामुळे त्यांना तर काही थोडं म्हणजे मॅगी वगैरे नाही देत, पण जो पोटॅटो आहे तर तो थोडासा स्मॅश करून असं चारू शकतो आहे, म्हणून मग त्यांना जवळ सोबत घेऊनच खात होतो. पण तेही कधी खातात तर कधी नाही, तर त्यामुळं आपल्याबरोबर थोडी थोडी अशी सवय लावण्यासाठी त्यांना असं जेवताना थोडंसं सोबत घेतो. तर इथं मग आमचा नाश्ता वगैरे झाला.
आणि त्याच्यानंतर मग दुपारी आम्ही थोडंसं डाळ वगैरे निवडायची होती. तर इथं शाळा, मी सांगितलं घराच्या बाजूला शाळा आहे, तर इथं कुणाचं काय काम वगैरे असेल तर दिवसाचं असं दुपारचं उन्हाचं असं इथं शाळेच्या सावलीत बसतात सगळे बोलत गप्पा मारत, प्लस काम पण होतं, दोन्ही कामं होतात, म्हणजे गप्पा पण मारायच्या होतात आणि कामही होतात. तर इथं तेच चाललेलं असं. परी इथं खालीच होती, तर तिला पण कोणी ना कोणी तर घेत होतं. तर आम्ही इकडं डाळ निवडत होतो आणि इकडं बाजूला शेंगा वगैरे फोडायचं चाललेलं होतं त्यांचं. दुपारचं सगळं झाल्यानंतर मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली होती इथं. तर इथं आता आज बनवायची बिर्याणी, तर त्यासाठी चिकन बिर्याणीसाठी इथं तयारी चालू आहे. कांदा इथे छो का कट करून घेतले, दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेत कट करून आणि बाजूलाच चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये दही, थोडासा गरम मसाला आणि बिर्याणी मसाला, थोडासा हळद, असं लिंबू वरून असं व्यवस्थित टाकून घेतलं होतं, मिक्स करून असं ते छान बाजूला ठेवलेलं होतं. इकडं हे भेंडीची कणसं जी आहे तर ती पण कट करून ठेवली होती चिरून आणि इकडे ते थोडंसं चिकनमधले जे हाडाचे पीस होते तर ते इथं शिजायला ठेवले होते. आणि आता बाजूला लगेच बिर्याणीची तयारी, तर इथं वहिनी बनवते बिर्याणी. आणि आता इथं खडे मसाले आणि कांदा तेलामध्ये टाकून घेतले, आता ते लगेच परतायचं चाललं आहे. आणि इथं का वाटण पण बनवून ठेवलं आहे, कारण चिकन पण बनवणार आहे थोडंसं असं सूप टाईप आणि बिर्याणी पण बनवणार आहे दोन्ही. तर ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये वाटण वगैरे घालून आता हे चिकन जे आहे तर थोडंसं ते रस्सा असं थोडासा करायचा ह्याचा आणि बाजूला लगेच बिर्याणी टाकायची.
ह्याच्यासाठी वाटण फक्त खोबरं.
तीळ आणि जिरं आणि कोथिंबीर एवढंच असं छान पेस्ट केलेली होती बारीक एकदम, आणि तेच आता ह्याच्यामध्ये चिकनमध्ये पण रस्स्यासाठी पण टाकले आणि त्याच्यातलंच थोडंसं बिर्याणीसाठी पण यूज करणार आहे. तर आता एक साईडला इकडे चिकन शिजत घातलं आहे आणि आता दुसरीकडे लगेच बिर्याणीची आपली फोडणी म्हणजे पूर्ण बिर्याणीची तयारी पुढची तयारी चालू करायची. तर इथं पाणी थोडंसं गरम करत ठेवलं आहे, जर लागलं तर वरतून ह्याच्यात घालायला. कांदा आता पूर्ण भाजत आला आहे ना, आता ह्याच्यात थोडासा मसाला जो आहे ते मगाचं वाटण सांगितलं तर ते थोडंसं आता ह्याच्यात टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मग ह्याच्यात नंतर थोडंसं मसाले काही टाकायचे असतील तर थोडेसे मसाले टाकणार आहे, बिर्याणी मसाला, थोडीशी हळद वगैरे, आणि मग लगेच पाणी टाकून देणार आहे.
तर आता इथे चिकन टाकून घेतले आणि हे थोडंसं तेलामध्येच फ्राय केलं की छान असं व्यवस्थित फ्राय होतं, नाही तर मग वरतून टाकलं की मग थोडंसं त्याची टेस्ट जी आहे तर ती बिघडते. आणि इथं काही दम बिर्याणी वगैरे बनवणार नाही आहे, नॉर्मल आपली जी साधी बिर्याणी असते तर तीच बनवायची. तर थोडंसं झाकण लावून ठेवलं आहे म्हणजे पाणी त्याला सुटतं व्यवस्थित, आतमध्ये चिकन पण छान फ्राय होते. तर इकडचं दुसरं जे चिकन होतं रस्सावाला तर ते आता इकडं तयार होते. आणि आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं वाटण टाकून चटणी वगैरे टाकून द्यायची. आणि मगाशी जे शिजवत टाकलेलं होतं तर ते पूर्ण फक्त मॅरिनेट केलेलं होतं आणि त्याच्यात थोडंसं दही होतं, त्यामुळे ते आपोआप पाणी सुटतंच त्याला, त्यामुळे ते थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घेतलं. आणि आता हे वाटण टाकून चटणी टाकून आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागलं तर टाकणार, नाही तर मग सुकं चिकन असंच बनवणार आहे. तर आता व्यवस्थित पाणी पण सुटलेलं होतं त्या बिर्याणीच्या ह्याला चिकनला. आणि आता लगेच तांदूळ टाकून घेतलं आहे. आणि मसाले वरून शक्यतो जास्त नाही टाकलेले, थोडे मॅरिनेशन व्यवस्थित केलेलं होतं तर त्यामुळं जास्त मसाले वरतून नाही टाकले आहे, त्याच मसाल्यामध्ये छान असं केलं आहे. आणि आता पाण्याचं प्रमाण जे आहे तर जेवढ्या तांदूळ घेतला होता तर तेवढ्या त्याच्या दुप्पट वापरलं आहे, कारण पातेल्यामध्ये शक्यतो पाणी थोडं जास्त लागतं, कुकरमध्ये थोडंसं कमी लागतं. आणि वरतून लागलंच तर थोडंसं गरम पाणी करून असं एक्स्ट्रा टाकून दिले मग त्याच्यामध्ये. आता इथे बिर्याणी शिजते आणि तोपर्यंत आता चिकन पण तयार आहे. तर आता चिकन इकडं व्यवस्थित शिजतंय, बिर्याणी पण झाली. आता लगेच चिकनच्या तिथं टाक काढून म्हणजे इकडं बिर्याणीचं पातेलं इकडं ठेवून आता लगेच चपाती बनवून घेत आहेत. तर आता दोघीजण बनवत आहेत, तर मम्मी खाली बसून चपाती लाटून देत होती आणि वहिनी वरती असं उभारून गॅसवरती शेकत होती चपाती. तर मग नंतर जेवण वगैरे झालं आणि अचानक लाईटच गेली, तर त्यामुळं आम्हाला बाहेर म्हणजे बाहेरच जेवण करणार होतो, पण लाईट गेल्यामुळं मग टॉर्च वगैरे लावून फक्त बाहेर असंच जेवण करावं लागलं. तर असंही तुम्ही कधी बसलाय का सांगा नक्की कमेंट करून. तर आजचा ब्लॉग हा आता इथंच थांबवते. जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.